नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान आजपासून जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्स या चार देशांच्या दौऱ्यासाठी रवाना, जर्मनीत दाखल. राष्ट्रीय पक्षांच्या आर्थिक पारदर्शकतेसाठी केंद्र सरकार निवडणूक रोखे योजनेची लवकरच घोषणा करणार, केंद्रीय वित्तमंत्री. जम्मू काश्मिरमध्ये भारतीय लष्कराला वाईट प्रकारच्या युध्दाला तोंड द्यावं लागत आहे, लष्करप्रमुख. लष्करप्रमुखांच्या वक्तव्याशी केंद्र सरकार सहमत, लष्करावर दगडफेक करणाऱ्यांबाबत सहानुभूती नाही, केंद्र सरकारची भूमिका. मेक इन इंडिया उपक्रमाला चालना देण्यासाठी संरक्षण सामग्री उत्पादनाचे परवाने खाजगी उद्योजकांना देण्याची अधिसूचना जारी. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राजकारण विरहित संघटना अस्तित्वात येण्याची गरज शरद पवार यांच्याकडून व्यक्त. जागतिक टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून सुरुवात, मुख्य सामन्यांचं उद्यापासून आयोजन. आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा, मोसमी पाऊस केरळ आणि ईशान्य भारताच्या दिशेने सरकण्यास अनुकूलता, आज चक्रीवादळाची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्स या देशांच्या दौऱ्यासाठी रवाना झाले. चार देशांचा हा सहा दिवसीय दौरा आहे. त्यात पंतप्रधान त्या त्या देशांच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून द्विपक्षीय संबंध दृढ करण्यावर भर देणार आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते आज जर्मनीची राजधानी बर्लिनला पोहोचले. जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल त्यांचं स्वागत करतील. त्यांच्यासोबत मोदी चर्चा करणार आहेत. पंतप्रधान चौथ्या भारत जर्मनी परिषदेत सहभागी होणार आहेत. तसंच दोन्ही नेते एका व्यापारी कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. जर्मनीहून पंतप्रधान उद्या स्पेनला रवाना होतील. तिथं ते स्पेनचे राजे फिलिप सहावे यांची भेट घेणार आहेत. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात पंतप्रधान एक आणि दोन जूनला रशियाला भेट देणार आहेत. यावेळी ते सेंट पीटर्सबर्ग इथं होणाऱ्या अठराव्या भारत रशिया वार्षिक परिषदेत सहभागी होतील. तसंच अध्यक्ष पुतीन यांचीही ते भेट घेणार आहेत. दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात ते फ्रान्सला जातील आणि तीन जूनला फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रोन यांच्याशी चर्चा करतील. उत्तर कोरियानं आज चाचणी केलेलं बॅलिस्टिक क्षेपणास्त्र जपानच्या अखत्यारीतल्या समुद्रात पडलं असा दावा जपान आणि दक्षिण कोरिया देशांनी केला आहे. उत्तर कोरियाच्या पूर्व किनाऱ्यावरच्या वॉन्सन शहरामधून डागलेलं हे क्षेपणास्त्र सुमारे साडेचारशे किलोमीटर अंतरावरच्या जपानच्या सागरी हद्दीत कोसळलं. मात्र यामुळे या भागातल्या जहाजांना किंवा विमानांना काही हानी पोहोचल्याचं अद्याप वृत्त नाही.
अमेरिकेच्या मुख्य भूमीपर्यंत क्षेपणास्त्र पोहोचवायचा उत्तर कोरियाचा इरादा आहे. यासाठी हा देश सतत क्षेपणास्त्र चाचण्या घेत आहे. प्रत्येक चाचणीमध्ये अधिकाधिक अंतर गाठण्यात उत्तर कोरियाला यश येत असलं तरी अमेरिकेच्या शहरांपर्यंत जायला बराच काळ जाईल असं संरक्षण तज्ज्ञांचं मत आहे. क्षेपणास्त्र चाचण्यांच्या यशस्वी मालिकेचं अवलोकन उत्तर कोरियाचे नेते किम जोंग उन यांनी केलं असा अधिकृत अहवाल उत्तर कोरियानं चाचणीनंतर प्रसिद्ध केला. या प्रकारच्या क्षेपणास्त्रांचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन करून ती संपूर्ण देशभरात तैनात केली जावेत असे निर्देश किम यांनी दिल्याचं उत्तर कोरियाच्या अधिकृत वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे. केंद्र सरकार लवकरच निवडणूक रोख्यांची योजना जाहीर करणार आहे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. बंगळुरूमध्ये भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी ही माहिती दिली. दोन हजार सतरा अठराच्या अर्थसंकल्पात निवडणूक रोख्यांबाबत योजना आणण्यासाठी रिझर्व्ह बँकेच्या नियमात सुधारणांचा प्रस्ताव ठेवल्याचं ते म्हणाले. राजकीय पक्षांच्या जमा खर्चात आणि आर्थिक ताळेबंदात पारदर्शकता आणण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या होत्या. त्यानुसार हे पाऊल उचलल्याचं जेटली यांनी सांगितलं. जीएसटी लागू झाल्यानंतर देशात समान करप्रणाली अस्तित्वात येईल, यामुळे जनतेचा कराचा भार कमी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तीन वर्षात अर्थव्यवस्था बळकट झाल्याचंही ते म्हणाले. मोदी सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप नसल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं. मुंबई शेअर बाजार निर्देशांकानं आज सकाळच्या सत्रात नवीन शिखराला स्पर्श केला. गुंतवणूकदार संस्था आणि किरकोळ गुंतवणूकदारांनी आज खरेदीवर भर दिल्यानं निर्देशांक एकतीस हजार एकशे पंचावन्न अंकांवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनंही नऊ हजार सहाशे बावीस अंकांचा उच्चांक गाठला. भारतीय लष्कराला जम्मू काश्मीरमध्ये अतिशय वाईट प्रकारच्या युद्धाचा सामना करावा लागत असून त्यासाठी नवनवीन कल्पक उपायांची गरज आहे असं लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी म्हटलंय. ते एका खासगी वृत्तसंस्थेला मुलाखत देत होते. मेजर गोगोई यांनी दगडफेक करणाऱ्या एका तरुणाचा मानवी ढालीप्रमाणे वापर केल्याच्या घटनेचं लष्कर प्रमुखांनी समर्थन केलं. या प्रकरणी लष्करी न्यायालयाकडून चौकशी केली जात आहे. मात्र सुरक्षा दलातल्या अधिकाऱ्यांचं मनोबल वाढवण्याबरोबरच त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी गोगोई यांना सन्मानित केल्याचं रावत म्हणाले. फुटीरतावाद्यांनी सुरक्षा दलावर दगडफेक करण्याऐवजी थेट हत्यारं उचलावीत, त्यामुळे मग लष्कराला थेट सशस्त्र प्रत्युत्तर देणं सोपं जाईल असं उपहासात्मक आवाहन रावत यांनी केलं. घुसखोरीला प्रतिबंध करण्यासाठी तसंच दहशतवादाचा सामना करण्यासाठी अतिशय कडक उपाय योजले तर काश्मीरमधल्या सध्याच्या परिस्थितीवर तोडगा निघू शकेल असंही त्यांनी ठामपणे सांगितलं. भारतीय लष्कराला जम्मू काश्मीरमध्ये अतिशय वाईट प्रकारच्या युद्धाचा सामना करावा लागतोय, या लष्कर प्रमुखांच्या विधानाशी केंद्र सरकार सहमत आहे असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलंय. दगडफेक करणाऱ्यांबद्दल सरकारला सहानुभूती वाटत नाही, तर प्रतिकूल परिस्थितीत स्वतःच्याच देशबांधवांशी सामना करण्याची वेळ आलेल्या लष्कराबद्दल सहानुभूती वाटते असं नायडू म्हणाले.
ये टेररिज्म को फैलाने के लिए उन लोगों को पैसा दे रहे और ये अलगाववादियों को, विभाजनवादियों को भी पैसा दे रहे. उस परिप्रेक्ष्य में जो कश्मीर में जो स्थिति है, उस स्थिति को सुधारने के लिए जो भी उचित कार्रवाई करना चाहिए, उस समय पर अपना विवेचन के आधार पर कार्रवाई करना चाहिए. आर्मी चीफ ने यही कहा, इसलिए मैं आर्मी चीफ का जो वक्तव्य है उसको पूरा समर्थन करता हूं और देश में लोग भी आर्मी के साथ है.
दरम्यान राष्ट्रीय तपास पथकानं फारुख अहमद डार आणि जावेद अहमद बाबा या दोन फुटीरतावादी नेत्यांना समन्स बजावलंय. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांना निधी पुरवण्याबरोबरच इतर मदत केल्याप्रकरणी हे समन्स बजावण्यात आलंय. संरक्षण सामग्री उत्पादनाचे परवाने आता वाणिज्य मंत्रालय खासगी उद्योजकांना देऊ शकेल असं केंद्रीय गृह विभागानं राजपत्रात प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेद्वारे स्पष्ट केलंय. त्यामुळे खासगी क्षेत्रातल्या उत्पादकांना रणगाडे, युद्धनौका, लढाऊ विमानं यासह इतर लष्करी सामग्रीच्या उत्पादनांच्या परवान्यांसाठी आता वाणिज्य मंत्रालयाकडे अर्ज करावे लागतील. मात्र गृह विभागाच्या देखरेखीखाली आणि नियंत्रणाखाली वाणिज्य विभागाला ही प्रक्रिया पार पडावी लागेल असंही या अधिसूचनेत म्हटलं आहे. लष्करी सामग्रीच्या उत्पादनात खासगी उद्योजकांना समाविष्ट करून घेण्यासाठी मेक इन इंडिया उपक्रमाला चालना म्हणून सरकारनं हे पाऊल उचलल्याचं गृह विभागानं स्पष्ट केलंय. सर्व आंतरराष्ट्रीय विमान प्रवासांमध्ये प्रवाशांना लॅपटॉप न्यायला बंदी आणण्याचा विचार अमेरिका प्रशासन करत आहे. सध्या आफ्रिका आणि मध्य पूर्वेकडच्या दहा शहरांमधून अमेरिकेत येणाऱ्या जाणाऱ्या विमानांच्या प्रवासी केबिनमध्ये लॅपटॉप नेता येत नाहीत. दहशतवादी कारवाया करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर होण्याची शक्यता असल्यानं सर्वच आंतरराष्ट्रीय उड्डाणांमध्ये ही बंदी करावी असा विचार पुढे येत आहे. ब्रिटननंही तुर्कस्थान, Lebanon, Jordan, Egypt, Tunisia आणि सौदी अरेबिया या देशांमधून येणाऱ्या विमानांच्या केबिनमध्ये लॅपटॉप बंदी केली आहे. सौर ऊर्जा ही काळाची गरज आहे हे ओळखून सरकारनं अटल सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. शेतीची अनेक कामं आता सौर ऊर्जेवर होत आहेत. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरली आहे.
शेतीला पाणी नाही, वीज नाही, त्यामुळे पीक नाही. या विवंचनेत असणारा शेतकरी आता सुखावला आहे. सरकारच्या धडक सिंचन योजनेमुळे विहिरीची सोय झाली आणि अटल सौर कृषी पंप योजनेमुळे सौर ऊर्जा मिळाली. सौर कृषी पंप योजनेसाठी शेतकऱ्याला केवळ पाच टक्के रक्कम भरायची आहे. आतापर्यंत तीनशेहून अधिक शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप शेतात बसवले आहेत.
सोलर पंप कसा इंडिपेंडंट पंप आहे त्यांचा आणि याच्यामध्ये कसं आहे, सोलर हा सोलर पॅनल सोबत त्यांना मोटर पंप सुद्धा सोबत भेटतो, म्हणजे त्यांना बाहेरून दुसरा यांनी मोटर पंप आणायची गरज नाही आहे.
सोलर पंपाचा असा फायदा आहे की आपल्याला सकाळी सहा ते सहापर्यंत ओलीत करता येते आपल्याला आणि ठिबकसुद्धा जमते, स्प्रिंकलर जमते. उत्कृष्ट सेवा आहे, त्यामुळं काही लाईनची गरज नाही किंवा काही नाही.
या योजनेमुळे कोरडवाहू शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. विशेष म्हणजे या संचाची क्षमता इतकी जास्त आहे की यावर तुषार आणि ठिबक सिंचनानंही शेतीला पाणी देता येतं. तसंच ना भारनियमनाची चिंता ना वीज बिलाची, फक्त उन्नती शेतकऱ्याची.
शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राजकारण विरहित संघटनेची आवश्यकता आहे, असं मत माजी केंद्रीय कृषीमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं. शरद पवार यांच्या संसदीय कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नाशिक इथं मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मधु मंगेश कर्णिक होते. यावेळी सुवर्णगाथा पन्नास वर्ष प्रगतीची परिवर्तनाची हे पुस्तक सगळ्यांना सन्मान म्हणून देण्यात आलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी शेतमालाला भाव देणं हाच उत्तम उपाय आहे, मात्र सरकार त्याकडे लक्ष देत नाही, अशी टीका त्यांनी केली. येत्या पंधरा दिवसात राज्यभर शेतकऱ्यांशी सुसंवाद साधण्यासाठी चंद्रपूरपासून सुरुवात करून आपण महाराष्ट्रभर फिरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. देशात आगामी काळात उपलब्ध होणाऱ्या संधी लक्षात घेऊन शिक्षणाचं नियोजन व्हायला हवं, असं मत केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी व्यक्त केलं. रत्नागिरीतल्या देवरुख इथं रामराजे कॉलेज आणि कुणबी शिक्षण मंडळाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या नव्या शिक्षण संकुलाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. रत्नागिरीत शैक्षणिक संस्था वाढल्या पाहिजेत, तरुणांनी निव्वळ नोकरीच्या मागे न लागता उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा मोठं व्हावं, असंही गीते म्हणाले. राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस योग्य वेळी निर्णय घेतील, असं भाजपचे खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांनी म्हटलंय. काल रत्नागिरीत एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. याआधी शेतकऱ्यांना अनेकदा कर्जमाफी दिली गेली, पण तिचा फायदा शेतकऱ्यांना न होता बँकांना झाला. म्हणूनच शेतकऱ्यांचे प्रश्न समजावून घेऊन शिवार संवाद यात्रेचं आयोजन केल्याचं ते म्हणाले. विरोधकांना आता केवळ राजकारणासाठी शेतकऱ्यांचा कळवळा आलाय, पण शेतकऱ्यांचे प्रश्न आम्हीच समजून घेऊन ते सोडवू, असंही सहस्त्रबुद्धे यांनी स्पष्ट केलं.
राज्यात किशोरवयीन मुलींकरिता सॅनिटरी नॅपकिनचा वापर सतरा टक्क्यांवरून सत्तर टक्क्यांपर्यंत नेण्यासाठी आणि मुलींना ती सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी अस्मिता योजना सुरू करण्यात येत आहे, अशी घोषणा महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी केली. जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिनानिमित्त काल मुंबईत महिला आणि बालविकास विभाग तसंच युनिसेफ यांनी जनजागृती कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. स्वच्छता आणि आरोग्य ही अत्यंत महत्त्वाची बाब असून अंधश्रद्धा आणि जुनाट अनिष्ट रूढी परंपरांच्या कचाट्यातून किशोरवयीन मुलींना मुक्त करण्याची गरज मुंडे यांनी यावेळी व्यक्त केली. शेतकरी म्हटलं की जमीन कसून शेतमालाचं उत्पादन घेणारी व्यक्ती अशा मर्यादित दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहिलं जातं. मात्र बुलडाणा जिल्ह्यातल्या अडीचशेहून अधिक शेतकऱ्यांनी शेती करण्यासोबतच मिनी डाळमिल उद्योगाचे धडे घेऊन उद्योजकतेच्या दिशेनं प्रवास सुरू केलाय.
शेतीला जोड व्यवसाय म्हणून बुलडाणा जिल्ह्यातला शेतकरी आता डाळी निर्मितीच्या उद्योगाकडे वळला आहे. त्याला शेतकऱ्यांचा मिळणारा प्रतिसाद पाहून सरकारनं मिनी दाल मिल उद्योगाला पन्नास टक्के अनुदानही जाहीर केलं आहे. तर पंजाबराव कृषी विद्यापीठानंही पुढाकार घेत या उद्योजकांसाठी डाळी निर्मितीचं यंत्र विकसित केलं आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या जळगाव जामोद इथल्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत जिल्ह्यातल्या दोनशे पन्नासहून अधिक बेरोजगार तरुणांना या उद्योगाबाबत मार्गदर्शन केलं जात आहे.
यामध्ये आपण शेतीचा शेतीच्या शेतीमालाला मूल्यवर्धित करून त्याच्यामध्ये आणखी आर्थिक नफा मिळवू शकतो. जसे आज आपल्याला तुरीला जरी पाच हजाराचे भाव असले तरी पण आपण त्यापासून डाळ बनवून त्या चांगले भाव त्याला मिळवून देऊ शकतो. आणि पिकांची जी साठवण क्षमता आहे, म्हणजे आपण त्याला म्हणतो की नासाडी होत नाही किंवा हे नाशवंत पीक आहे त्याची नासाडी होऊ नये म्हणून त्याची प्रक्रिया करून त्याला आपण मार्केटमध्ये उपलब्ध करून देऊ शकतो.
या नवीन उद्योगातून हे तरुण आज महिन्याला तीस ते चाळीस हजार रुपयांचं उत्पन्न मिळवत आहेत. या उद्योगातून तूर, मूग, उडीद, हरभरा अशा सर्व डाळींची निर्मिती होत असून त्याद्वारे धान्य देखील साफ केलं जात आहे.
आणि या योजनेसाठी राज्य सरकारतर्फे समृद्ध शेतकरी उन्नत शेती या याद्वारे पन्नास टक्के अनुदान या पीकेव्ही मिनी दाल मिलला आहे. तरी मला या व्यवसायामध्ये महिन्याकाठी तीस ते चाळीस हजार रुपये मला नफा मिळतो.
राज्य सरकार, पंजाबराव कृषी विद्यापीठ आणि जळगाव जामोद इथलं कृषी विज्ञान केंद्र यांच्या मार्गदर्शनामुळे बुलडाणा जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या शेकडो बेरोजगार तरुणांचा उद्योजकतेच्या दिशेनं प्रवास सुरू झाला आहे. बुलडाण्याप्रमाणेच इतर जिल्ह्यांमध्येही अशा स्वरूपाचं उद्योगाबाबत मार्गदर्शन झाल्यास ग्रामीण भागातली बेरोजगारी कमी होण्यास वेळ लागणार नाही.
चर्मकार समाजाच्या विविध मागण्यांकरता कोल्हापुरात अखिल महाराष्ट्र चर्मकार समाज सेवा संघाच्या वतीनं राज्यस्तरीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं. चर्मकार समाजाचा राष्ट्रीय आयोग स्थापन करावा, संत रोहिदास जयंतीनिमित्त सुट्टी मिळावी, जीएसटीमधून चामड्याच्या वस्तू वगळाव्यात, चर्मकारांना निवृत्ती वेतन मिळावं, ॲट्रॉसिटी कायदा रद्द करावा अशा मागण्या या अधिवेशनात करण्यात आल्या. या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही चर्मकार संघाचे संस्थापक रघुनाथ मोरे यांनी दिला. यावेळी समाजातल्या गुणवंत विद्यार्थी आणि खेळाडूंचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. श्री एकवीरा देवी देवस्थान ट्रस्ट कार्ला यांच्या वतीनं आज ठाणे स्थानकात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईत घाटकोपर इथलं राजावाडी रुग्णालयाच्या सहकार्यानं हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. रोजच्या धकाधकीच्या जीवनात अनेक अपघात होत असल्यानं वारंवार रक्ताची गरज लागते, त्यामुळे हे कार्य हाती घेतल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि शिवसेनेचे उपनेते अनंत तरे यांनी दिली. एकवीरा देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी आणि रेल्वेचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. दिवसभरात दीडशे बाटल्या रक्त जमा करण्यात येणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे विचार अंमलात आणून माओवादी, नक्षलवादी तसंच इसिस सारख्या दहशतवादी संघटनांचा बिमोड करता येईल असा विश्वास माजी खासदार आणि ज्येष्ठ पत्रकार तरुण विजय यांनी व्यक्त केला. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं मुंबईत स्मारकात सावरकरांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. स्वातंत्र्यवीर सावरकर आणि राष्ट्रीय सुरक्षा या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी नायक पांडुरंग गावडे यांना शौर्य पुरस्कार तर जितेंद्र जाधव यांना विज्ञान पुरस्कार प्रदान करण्यात आला. सावरकर यांचे विचार सर्वदूर नेण्यासाठी स्मारकाच्या वतीनं अनेक उपक्रम राबवले जातात. देशाच्या अखंडता आणि एकात्मतेला पोषक वातावरण निर्मिती यातून केली जात आहे, असं स्मारकाचे अध्यक्ष अरुण जोशी यांनी सांगितलं.
जयोऽस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे। स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे।
जयोस्तु ते जयोस्तु ते।
सांगलीत झालेल्या महापौर चषक कुस्ती स्पर्धेत दिल्लीचा पैलवान वरुण कुमार गुज्जरवर मात करून पंजाबचा पैलवान जस्सा पट्टीनं विजय मिळवला. घुटना डावावर त्यानं ही कुस्ती जिंकली. प्रथम क्रमांकाच्या या कुस्तीसाठी दोन हिंद केसरींमध्ये लढत झाली. विजयी मल्लाला रोख तीन लाख रुपये बक्षीस देण्यात आलं. मातीतली कुस्ती पाहण्यासाठी लोकांनी अलोट गर्दी केली होती. हिंद केसरी दीनानाथ सिंह यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. कुस्ती क्षेत्र विकासासाठी केलेल्या कामगिरीबद्दल पैलवान संभाजी पवार यांना महापालिकेतर्फे मानपत्र देण्यात आलं. महापौर हारुणभाई शिकलगार, उपमहापौर विजय घाटगे यांच्या हस्ते विजयी मल्लांना बक्षिसाचं वाटप करण्यात आलं. या मैदानात लहान मोठ्या सत्तर कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं. नांदेडमध्ये वसमत रोडवर वसमत फाटा इथं मेंढला शिवारात काल रात्री झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला. रस्त्याच्या कड्या कडेला उभ्या असलेल्या टिप्परवर भरधाव टाटा सुमो आदळल्यामुळे हा अपघात झाला. यात नऊ जण जखमी झाले असून त्यांच्यावर जवळच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जर्मनीमध्ये आजपासून जागतिक टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आज स्पर्धेचे पात्रता फेरीतले सामने होतील आणि मुख्य सामने उद्यापासून सुरू होतील. पाच जूनपर्यंत खेळल्या जाणाऱ्या या स्पर्धेत भारताचे पुरुष आणि महिला संघ सहभागी होणार आहेत. पुरुषांच्या आठ संघाच्या सदस्यांचं नेतृत्व अचंत शरद कमल करणार असून संघात सौम्यजित घोष, जी साथियन आणि हरमित देसाई यांचा समावेश आहे. महिला संघात राष्ट्रीय विजेती मधुलिका पाटकर, मनिका बत्रा, मोहमा दास आणि आईका मुखर्जी या देशाचं प्रतिनिधित्व करतील. आईकाचा हा पहिलाच सामना आहे. इंग्लंडमध्ये होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या सराव सामन्यात भारतानं न्यूझीलंडवर पंचेचाळीस धावांनी विजय मिळवला. न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आणि भारतासमोर विजयासाठी एकशे नव्वद धावांचं लक्ष्य ठेवलं. भारताचा अजिंक्य रहाणे केवळ सात धावांवर झेलबाद झाला. दिनेश कार्तिक एकही धाव न करता तंबूत परतला. भारताच्या तीन बाद एकशे एकोणतीस धावा झाल्या असता अचानक पावसाचा व्यत्यय आल्यामुळे सामना थांबवावा लागला. या सामन्यात भारताला डकवर्थ लुईस नियमानुसार पंचेचाळीस धावांनी विजय मिळवला. आज संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय शांती सैनिक दिवस. शांती सैनिकांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी तसंच त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी दरवर्षी एकोणतीस मे हा दिवस संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय शांती सैनिक दिवस म्हणून पाळला जातो. या दिवशी जगभरात शांतीचा संदेश दिला जातो. संयुक्त राष्ट्र शांती अभियानात भारताचं मोठं योगदान आहे. संयुक्त राष्ट्र शांती सैनिक अभियानात योगदान देणाऱ्यांमध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. या अभियानासाठी कांगो लोकतांत्रिक गणराज्य, लेबनॉन, लायबेरिया, हैती, मध्यपूर्व सुदान, पश्चिम सहारा अशा विविध ठिकाणी मोठ्या संख्येनं शांती सैनिकांना पाठवण्यात आलंय.
भारतानं दोन लाख सैनिक या अभियानासाठी पाठवलेत. या अभियानांतर्गत लायबेरियात महिलांची तुकडी पाठवणारा भारत हा पहिलाच देश आहे. आतापर्यंत एकशे त्रेसष्ट भारतीय शांती सैनिकांनी या अभियानात आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. श्रीलंकेतल्या पूरस्थितीशी सामना करण्यासाठी भारतानं मदत सामग्री पाठवली आहे. तसंच बचाव पथकाकडूनही पूरग्रस्तांना मदत केली जात आहे. आतापर्यंत या पुरात एकशे एकावन्न जणांचा मृत्यू झाला असून एकशे बारा जण बेपत्ता आहेत, तर पाच लाख बेघर झालेत. रत्नपुरा भागात पुराचा मोठा फटका बसलाय. अनेक गावांचा संपर्क तुटला असून वीज पुरवठा खंडित झालाय. भारतीय नौदलाच्या तीन जहाजांमधून पूरग्रस्तांसाठी मदत सामग्री पाठवण्यात आली आहे. श्रीलंकेला सर्वतोपरी मदत करण्याचे निर्देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले आहेत. बिहारमध्ये वादळी वारे, अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे सत्तावीस जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झालेत. मालमत्तेसह पिकाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वादळी वारे आणि अतिवृष्टीनं बेतिया, मोतिहारी, जमुई, मध्यपुरा, भागलपूर, मुंगेर आणि समस्तीपूर या जिल्ह्यात सत्तावीस जण दगावले. चंपारण्य जिल्ह्यात वादळी वाऱ्यानं मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तसंच पिकाचंही नुकसान झालं आहे. हवामान. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा असल्यानं नैऋत्य मोसमी पावसाला भारताच्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी अनुकूलता दिसत आहे, असं भारतीय हवामान विभागाचे महासंचालक के जी रमेश यांनी म्हटलंय. या अनुकूलतेमुळे केरळ आणि ईशान्य भारताच्या दिशेनं मोसमी पावसाची वाटचाल होणार आहे. तसंच आज रात्री चक्रीवादळाची शक्यता आहे. हे वादळ उद्या चित्तगाववरून सरकेल, असंही त्यांनी म्हटलं आहे. आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम, मणिपूर, अरुणाचल प्रदेश आणि नागालँड इथं जोरदार पाऊस होईल. येत्या चोवीस तासात ओदिशातल्या काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी, चामोली, रुद्रप्रयाग आणि काही ठिकाणी जोरदार पर्जन्यवृष्टी होईल, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. या पार्श्वभूमीवर भूस्खलन प्रवण ठिकाणांवर लक्ष ठेवून केदारनाथ यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश उत्तराखंडचे मुख्यमंत्री त्रिवेंद्रसिंह रावत यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. राज्यात विदर्भाच्या काही भागात उष्णतेची लाट कायम आहे. गोव्यासह संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान आजपासून जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्स या चार देशांच्या दौऱ्यासाठी रवाना, जर्मनीत दाखल.
राष्ट्रीय पक्षांच्या आर्थिक पारदर्शकतेसाठी केंद्र सरकार निवडणूक रोखे योजनेची लवकरच घोषणा करणार, केंद्रीय वित्तमंत्री. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय लष्कराला वाईट प्रकारच्या युद्धाला तोंड द्यावं लागत आहे, लष्कर प्रमुख. लष्कर प्रमुखांच्या वक्तव्याशी केंद्र सरकार सहमत, लष्करावर दगडफेक करणाऱ्यांबाबत सहानुभूती नाही, केंद्र सरकारची भूमिका. मेक इन इंडिया उपक्रमाला चालना देण्यासाठी संरक्षण सामग्री उत्पादनाचे परवाने खाजगी उद्योजकांना देण्याची अधिसूचना जारी. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राजकारणविरहित संघटना अस्तित्वात येण्याची गरज शरद पवार यांच्याकडून व्यक्त. जागतिक टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून जर्मनीत सुरुवात, मुख्य सामने उद्यापासून. आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा, मोसमी पाऊस केरळ आणि ईशान्य भारताच्या दिशेने सरकण्यास अनुकूलता, आज चक्रीवादळाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.